Rahaupdatenews.
आप्पा, मामा, नाना, दादा फॅन्सी नंबर प्लेट होणार हद्दपार. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्यासाठी नवीन डेडलाईन जारी करण्यात आली आहे. 30 जूनपर्यंत ही नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. ही नंबर प्लेट बसवण्याच्या निर्णयावरून त्यांच्या शुल्कावरून अनेक वाद उद्भवले असले तरी या प्लेटमुळे वाहनांच्या नंबर प्लेटवरील दादा, आबा, काका, बाबा, भाऊ अशी चित्रविचित्र नावं हद्दपार होऊ लागली आहेत. त्यामुळं आता वाहनांच्या नंबर प्लेटवर अशी नावं दिसून येणार नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. चाळीसगाव शहरात अशा फॅन्सी नंबर प्लेटच्या वाहनांची संख्या मोठी आहे. 1 एप्रिल 2025 नंतर राज्यातील सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आला आहे. यापूर्वी 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व जुन्या वाहनांना आता 31 मार्चपर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट HSRP सक्तीची करण्यात आलेली आहे. त्यासाठी राज्यभरात 3 खाजगी एजन्सीची नेमणूक करण्यात आलेली आहे. नागरिकांना ऑनलाईन प्रक्रिया करून तसेच आपल्या शहरातील असलेल्या अधिकृत केंद्रामध्ये ती बसवून घेता येणार आहे. यामुळे वाहन चोरीच्या प्रकारांना ब्रेक बसू शकणार असल्याचा दावा केला जात असला तरी आणखी एक गोष्ट म्हणजे अप्पा, दादा, भाऊ, नाना असं नंबर प्लेटवरील शब्दही हद्दपार होणार आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 2019 मध्ये राज्य परिवहन विभागानं HSRP लागू करण्याचा निर्णय घेतला होता. या नवीन नियमानुसार वाहनांच्या नंबर प्लेट वाहन कंपन्याच बनवून देतील आणि विक्रेते क्रमांक करून देतील. मोठ्या विरोधानंतर या निर्णयाची अंमलबजावणी होत असल्यानं सर्वांचं लक्ष याकडे लागलं आहे. या उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटीमुळे वाहनांच्या नंबर प्लेट बदलणे, क्रमांकात बदल करणे किंवा त्यावर दुसरा क्रमांक नोंदवणं असा प्रकार शक्य होणार नाहीत. याचा फायदा थेट पोलिसांना सुद्धा होणार आहे. विशेषतः वाहन चोरीच्या प्रकारात नंबर प्लेट बदलणे एवढंच काम चोरट्यांकडून केलं जातं. नवीन नंबर प्लेटबाबत ही शक्यता धूसर असल्यानं त्याचा फायदा होऊ शकतो असं मत एका वाहन विक्री करणाऱ्या व्यावसायिकानं व्यक्त केलेलं आहे. बाबा अप्पांची ही हकालपट्टी. वाहनांच्या नंबर प्लेटवर विशिष्ट प्रकारचे आकडे लिहून दादा, भाऊ, अप्पा, बाबा, तात्या असे एक से एक बडकर शब्द तयार केले जातात. या शब्दांमुळे नागरिकांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या प्रकारांना सुद्धा आळा यामुळे बसणार आहे. मोटार वाहन कायद्यात वाहन क्रमांकाची पाटी कशी असावी हे निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करून अनेक वाहन चालक मालक वाहन क्रमांकाच्या पाट्या वापरतात. दादा, बाबा, मामा अशा शब्दांच्या स्वरूपात रंगवता येतील अशा वाहन क्रमांकांना मागणी असते, मात्र अशा पाट्यांमुळे क्रमांक मिळत नाहीत. याबाबत पोलिसांकडून अनेक वेळा कारवाया होऊन देखील फॅन्सी वाहन क्रमांक वापरण्याकडे वाहन चालकांचा कल कमी झालेला नाही.
त्यामुळं आता मात्र उच्च सुरक्षा नोंदणी पाट्या अर्थात HSRPमुळे अशा नावांना वाहनांच्या पाट्यांवर आळा बसणार आहे. वैशिष्ट्य म्हणजे या पाट्या हॉट स्टॅम्पिंग अन सॅकअप लॉक असून इंडिया लिहिलेले बारकोड आणि 3D hologram तसेच RTO वाहतूक पोलिसांनी बारकोड स्कॅन केल्यास वाहनाची पूर्ण माहिती मिळणार आहे. चाळीसगाव शहर वाहतूक शाखेनं विना कागदपत्र असलेल्या रिक्षा व मोटरसायकलवर कारवाई करावी, त्यांना 500 रुपये दंड देऊन सोडू नये अशी मागणी सुद्धा होत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.